कोस्टल रोडच्या पाचव्या टप्प्याचं लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांनी विंटेज कार चालवून पाहणी सुद्धा केली आहे. यावेळी प्रत्येकाला दोन दृश्यांची आठवण आली होती. ही दोन दृश्य आपण बघतोय. एकनाथ शिंदे पहिल्या सीटवरती होते दहा जून दोन हजार चोवीस ला, जेव्हा कोस्टल रोडच्या एका टप्प्याचं अनावरण लोकार्पण केलं जात होतं आणि यावेळेस मात्र आपण चित्र बघायला मिळतंय की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हाती स्टीअरिंग आहे, त्यांच्या बाजूलाच एकनाथ शिंदे देखील आहेत. मात्र स्टीअरिंग मात्र फडणवीसांनी स्वतःच्या हाती ठेवलेलं आहे. दोन हजार चोवीस मध्ये एकनाथ शिंदे अर्थातच मुख्यमंत्री होते, ते फ्रंट सीटवरती बसलेले होते, तर मागे दोन्ही उपमुख्यमंत्री त्यावेळेचे बसलेले होते आणि यावेळी जागा काहीशा बदललेल्या बघायला मिळाल्या.